डोंबिवली एम आय डी सीतील अमुदान नावाच्या रासायनिक कंपनीत आज दुपारच्या सुमारास मोठा स्फोट झाला आहे या स्फोटाची माहिती मिळताच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी केली या स्फोटात सुमारे तीस जण जखमी झाले असून या सर्वांवर खासगी आणि सरकारी रुग्णालयांमध्ये उपचार सुरू आहेत या जखमींची भेट घेऊन विचारपूस करत त्यांच्या कुटुंबियांना खासदार शिंदे यांनी धीर दिलाय या स्फोटातील जखमींच्या उपचारांची जबाबदारी घेण्यासोबतच स्फोटामुळे नुकसान झालेल्या रहिवाशांना पंचनामा करून आठवड्याभरात नुकसान भरपाई देण्याचे निर्देश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना दिल्याचे यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले तर डोंबिवली एमआयडीसीत वारंवार होणाऱ्या दुर्घटना आणि त्यामुळे रहिवासी भागाला निर्माण झालेला धोका लक्षात घेऊन डोंबिवली रासायनिक कंपन्यांचे एबीसी असे वर्गीकरण करून अति धोकादायक कंपन्यांचे शहराबाहेर कायमस्वरूपी स्थलांतर केले जाईल याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उद्योग मंत्री उदय सामंत यांच्याशी चर्चा झाल्याचंही खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितलंय डोंबिवली एम आमोदन ही केमिकलची फॅक्टरी होती हार्डनर बनवणारी त्याच्यामध्ये आज ब्लास्ट झालेला आहे आणि या ब्लास्टमध्ये आजूबाजूच्या परिसराचं पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही कंपनीज आहेत आज बाजूला लागून काही हुंडाईसारख्या फॅक्टरीज आहेत काही वस्ती आहे आणि त्याचा इम्पॅक्ट खूप लांबपर्यंत जो आहे हा गेलेला आहे काचा फुटलेला आहे लोकांच्या तर याचा आता असेसमेंट वगैरे हो चालू है, था था, था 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 आहे अग्निशमन दल जे आहे हे स्थळावरती आहे अँब्युलन्सेस पोहोचलेले आहेत जे जखमी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये ऑलरेडी जे आहे ते ऍडमिट केलेलं आहे आता याच्यावरती जे आहे जेव्हा आपण लास्ट घटना घडली होती तेव्हा वेगवेगळे प्रिकॉशन्स जे आहे ते एमआयडीसी मध्ये घेण्यात आले जो वास यायचा जे पॉल्युशन व्हायचं जे पाण्यामध्ये पॉल्युशन जायचं ते मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालंय पण आत्ता जेव्हा हे बाय बॉयलरचे स्पोर्ट जिथे होतात आणि जिथे हायली हेझाराडस केमिकल बनवले जातात त्याचा निर्णय जो आहे तो मला वाटतं आत्ता सरकारला घ्यावा लागेल मी माननीय मुख्यमंत्री मोद्यांशीही बोललो आहे तिथे येण्याच्या अगोदर आणि माननीय इंडस्ट्रीयल मिनिस्टर उद्योगमंत्री यांच्याशीही बोलणं माझं झालेलं आहे जे हेजारडस कंपनीज आहेत त्या हेझार्डस कंपनीला जे आहे सगळ्यांचीच मागणी आहे लोकांची मागणी आहे लोकप्रतिनिधींची मागणी आहे की इथून निवासी विभागामधून जे आहे ते बाहेर ए बी सी कॅटेगरी करून जे आहे ते शहराच्या बाहेर जे स्थलांतरित करण्यात यावे आणि मी विश्वास देतो तुम्हाला सगळ्यांना की आपलं सरकार जे आहे लोकांसाठी निर्णय घेणारं सरकार आहे आणि ह्याच्यावरती पूर्णपणे पॉझिटिव्ह निर्णय जो आहे आणि जे हायली एजार्डस केमिकल इथे बनवतात जे अशा प्रकारे मोठ्या प्रमाणात ब्लॉ ब्लास्ट होतात त्या कंपनीजमध्ये त्या कंपनीज ज्या आहेत त्या शहराबाहेर ज्या ते परमनंट ज्या आहेत या मूव्ह केल्या जातील परमनंट एकमत न्यूज डोंबिवली डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा एकमत न्यूज